आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या सर्व्हिस बुकमध्ये कोणत्या नोंदी कराव्यात? पहा सेवा पुस्तकातील महत्त्वाच्या नोंदी. सात जानेवारी दोन हजार पंचवीस. न नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सेवा पुस्तक हे कर्मचाऱ्यांचा सेवेचा अत्यंत महत्त्वाचा अभिलेख आहे. सेवा पुस्तक अपूर्ण असेल नसेल, काही आक्षेप असतील तर कर्मचाऱ्यास अधिकाऱ्यास निवृत्तीनंतरचे देय लाभ मिळण्यास अनेक अडचणी येत आहे असतात. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम छत्तीस परिशिष्ट चारनुसार सर्व्हिस बुक नमुना विहित करण्यात आला आहे. मुंबई वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठ नियम बावन्न परिशिष्ट सतरा अन्वये सेवा पुस्तके अभिलेख जतनाच्या अ वर्गात मोडते. थोडक्यात सेवा पुस्तके प्रदीर्घ कालावधीपर्यंत जतन करून ठेवणे आवश्यक असते. एम्प्लॉय सर्व्हिस बुक एंट्री. सेवा पुस्तके कर्मचाऱ्यांचे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याने आपले मूळ सेवा पुस्तक तसेच दुय्यम सेवा पुस्तक अद्ययावत करून वेळोवेळी महत्त्वाच्या नोंदी घेतल्या किंवा नाही ह्याची खातरजमा करून घ्यावी. सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी यांची बदली झाल्यानंतर मूळ सेवा पुस्तकात प्रलंबित असलेल्या नोंदी करून घ्याव्यात. कधीही मूळ सेवा पुस्तक ताबडतोब किंवा घाईने ताब्यात घेऊ नये. सदरील सेवा पुस्तक एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात विहित मार्गाने पाठवावे. सेवा पुस्तके प्रामुख्याने पाच उपविभागात विभागले जाते. पहिले पान नियुक्तीचे तपशील, रजेचा हिशोब, अर्थकारी सेवेचा प्रत्यक्षपणे संबंधित असलेल्या घटनांचा तपशील, सेवा पडताळणी. सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा पुस्तिकेतील खालील प्रकारच्या महत्त्वाच्या नोंदी करणे आवश्यक असतात. पहिल्या पानावरील नोंदी मूळ तसेच दुय्यम पुस्तक प्रत्येक पाच ते सहा पुस्तकांचे एकत्रित बाइंडिंग करून तयार करून घ्यावे व त्याला पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत पृष्ठांकन करावे. जन्मदिनांक नोंद, जन्मतारखेचा नोंद घेते वेळेस कश कशाच्या आधारे पडताळणी केली त्या दहावी सनद त्याचा उल्लेख करावा. जन्मतारीख अंकी अक्षरी लिहून कार्यालय प्रमुखाची स्वाक्षरी घ्यावी. जात धर्म धर्म सर्व्हिस बुकच्या पहिल्या पानावर जात धर्म लिहावा. मूळ जात लिहून आपण ज्या प्रवर्गातून सेवे सेवेत लागलो त्यास त्याचा नोंद घ्या करावी. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता नोकरीत प्रवेश करत असताना आपल्या शैक्षणिक अर्हतेची नोंद सेवा पुस्तकात करून घेऊन त्यात वाढ वाढ झाल्यास त्या प्रमाणपत्राच्या उल्लेखासह त्या नोंदी साक्षांकित कराव्यात. पत्ता, वडिलाचे नाव, मूळ राहण्याचे ठिकाण नोंद करावी. वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट नोंद, प्रथम नियुक्तीनंतरच्या सेवापुस्तक नोंदी, प्रथम नियुक्ती आदेश, प्रथम रुजू दिनांक, प्रथम नियुक्ती स्थायी अस्थायी बाबतची नोंद व नियुक्ती प्रवर्ग, नियुक्ती पदनाम व वेतन श्रेणी, स्वग्राम घोषणा पत्राची नोंद, गट विमा योजना सदस्य नोंद, अपघात विमा योजना सदस्य नोंद व विमा कपात रक्कम, हिंदी मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण सूट नोंद, संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण झाल्याची सूट नोंद, चारित्र्य पडताळणी नोंद, स्थायी स्थायी प्रमाणपत्राची नोंद, जात पडताळणीबाबतची नोंद, टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण झाल्याची नोंद, भविष्य निर्वाह निधी जी पी एफ खाते क्रमांक नोंद, D C P S N P S खाते क्रमांक नोंद, विभागीय परीक्षा उत्तीर्ण अथवा सूट नोंद, परीक्षा विधीन कालावधी समाप्त करून नियुक्ती नियमित केलेल्या आदेशाची नोंद, छोटे कुटुंब प्रमाणपत्र, अपंगासाठी राखीव पदावर नियुक्त झाल्यास अपंगत्वाबाबतचे विहित वैधता प्रमाणपत्र, निष्ठेचं शपथपत्र कर्मचाऱ्याकडून घेऊन ते साक्षांकित करून सेवा पुस्तकात चिट चिकटावे. सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक अकरा नऊ दोन हजार चौदा व दिनांक सहा दहा दोन हजार पंधरा सर्व्हिस बुक महत्त्वाच्या बाबी घटना नोंद. वार्षिक वेतनवाढ वार्षिक वेतनवाढ म मंजुरीनंतर रकाना क्रमांक आठमध्ये कर्मचाऱ्यांचे स्वाक्षरी करावी. बदली नोंद कर्मचाऱ्यांची बदली झाली असल्यास बदली आदेश तसेच कार्यमुक्तीचा आदेश, नवीन पदावर रुजू झाल्याचा दिनांक इत्यादी तपशिलाची नोंद करण्यात यावी. जर पदग्रहण अवधी अनुज्ञेय असेल तर पदग्रहण अवधीची नोंद करावी. पदोन्नती पदोन्नती पदावनतीच्या आदेशाचा नोंद घेऊन पदोन्नती पदावनतीच्या पदावर रुजू दिनांकाची नोंद करावी. पदोन्नती पदावनतीच्या पदाच्या वर्गाची वेतन श्रेणीचा व वेतन निश्चितीच्या आदेशाची नोंद. वेतन निश्चिती वेतन निश्चितीसाठी विकल्प दिला असल्यास त्याची नोंद करावी. वेतन आयोग पडताळणी ज्यावेळेस वेतन श्रेणीत बदल झाला असेल त्यावेळेसचे वेतन आयोगानुसार पडताळणी पथकाकडून करण्यात आलेल्या प्रमाणपत्राची नोंद करून घ्यावी. मनासे वेसू नियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार वेतन पडताळणी पथकाकडून वेतन निश्चिती पडताळणी झालेली नसल्यास शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक वीस आठ एकोणीसशे शहाऐंशीनुसार कार्यालय प्रमुखाने नोंदविलेल्या प्रमाणपत्रकाची नोंद करण्यात यावी. प्रशिक्षण सेवांतर्गत प्रशिक्षणाची नोंद अनिवार्य. प्रशिक्षण सेवांतर्गत प्रशिक्षणाची नोंद पायाभूत प्रशिक्षण विदेश प्रशिक्षणासाठी पाठविले असल्यास त्यांची नोंद करावी. वार्षिक सेवा पडताळणीची नोंद. रजा सवलत स्वग्राम महाराष्ट्र दर्शन रजा सवलत घेतल्याची नोंद घ्यावी. गट विमा योजना गट विमा योजनेची नोंद वेळोवेळी घ्यावी. वर्गणीत बदल झाल्यास त्याची दिनांक न्याय व थकीत रकमेसह वसुलीची नोंद लक्षपूर्वक करून घ्यावी. वेतन आयोगाच्या फरक सहाव्या वेतन सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमा रोखीने जी पीमध्ये जमा तपशील प्र प्रमाणक क्रमांक व दिनांक टाकून नोंद करून घ्या घेण्यात यावी. सेवा समाप्ती सेवेतून कमी केली केली असल्यास त्या आदेशाची नोंद करावी. पुनर्नियुक्ती पुनर्नियुक्ती केली असल्यास त्या आदेशाची नोंद करण्यात यावी. सेवाखंड दोन नियुक्तीमध्ये खंड असल्यास खंडाची नोंद तसेच दोन नियुक्तीमधील खंड समापित केला असल्यास त्याची नोंद घ्यावी.
निलंबन सेवा कालावधीतील निलंबन निलंबन कालावधी नियमित केला असल्यास त्याची नोंद, सेवेतील झालेली शिक्षा समाप संपात सहभाग घेणे, राजीनामा देणे, परत घेणे, अनधिकृत गैरहजेरी, पुरस्कार, सरकारी कर्मचाऱ्याला मिळणारे पुरस्कार, गौरव, तदनुषंगिक अनुज्ञेय लाभाच्या नोंदी लक्षपूर्वक करून घेण्यात याव्यात. आगाऊ वेतनवाढ आगाऊ वेतनवाढी मंजूर केलेल्या आदेशाची नोंद व वेतन निश्चिती किंवा ठोक रकमा मंजूर केल्याची नोंद करावी. सेवापुस्तकांना चिटकवायचे महत्त्वाचे दस्तावेज, सर्व महत्त्वाचे आदेश, प्रमाणपत्र सेवा पुस्तकात लावावे म्हणजे ते तात्काळ उपलब्ध होतात. जसे वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट, जात वैध वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, नामनिर्देशन, नॉमिनेशन, जी I S गट विमा, जी पी एफ, भविष्य निर्वाह निधी, pension, D C R G D, N P S, D C P S, कुटुंब प्रमाणपत्र, अपघात विमा, वेतन निश्चिती, वेतन आयोग पदोन्नती, इतर विकल्प, ऑप्शन फॉर्म, जादा रक्कम अदायगी वसुलीचे प्रमाणपत्र, वेतन आयोग फरकाच्या हप्त्याचा तपशील तसेच प्रदान रकमेचा प्रमाणक क्रमांक व दिनांक, चारित्र्य प्रमाणपत्र, M S C I T तत्सम प्रमाणपत्र, नाव बदलले असले तर त्याबाबतचे राजपत्र, स्वग्राम घोषित आदेश, जी I S बदल आदेश, स्थायित्व प्रमाणपत्र आदेश, परीक्षाविधीन कालावधी पूर्ण केल्याचा आदेश, मराठी हिंदी परीक्षा पास सूट आदेश, विभागीय परीक्षा उत्तीर्ण सूट आदेश.